तर तुम्ही जा पुढं, येते आता मागून बॅगी वगैरे घेऊन आता हे जाणार आहे दोघं जण पुढं, पाठीमागून. आणि हे ट्रेनचा मेसेज आला वाटतं मला. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर फायनली मी आता निघाले गावाकडे जाण्यासाठी. तर पप्पा आलेले आहेत न्यायला, सकाळीच आलेले आहेत ते, आणि ते पण खूप उशीर आले कारण ट्रेन लेट झाली होती. इथं ट्रेन 7:30ला पोहोचती, तर इथं ट्रेन पोहोचली होती 8:30ला आणि पप्पा तर आले 10ला इथं. तर सगळं आवरावर केलेले आहे. मग 2-3 दिवसापासून सगळं चालू होतं क्लिनिंग काम, एवढं डीपमध्ये क्लिनिंग वगैरे केलं, कारण हे ना एकट्याला राहायचं आहे आणि आपण जसं करतात तसं जेंट्सला होत नाही, त्यांची ड्युटी हे ते कामं करून. फक्त मोजके भांडे पण वरीच ठेवलेले आहेत, त्यांना जेवढं वापरात येतील तेवढेच भांडे पण ठेवलेले आहेत, जास्त काहीच ठेवलेलं नाही. सगळं बांधून वगैरे कपडे वगैरे भांडे सगळं बांधून ठेवलेलं आहे, कारण का धूळ वगैरे बसून खराब होते आणि त्यांच्या पण एकट्या जीवाला जास्त पसारा असला की ते एकदम धूळ बसून व घाण होतं आणि ते करावं लागतं त्याच्यासाठी. तर सगळं मी <laughs> फायनली हे केलेलं आहे. मला थकवा तर एवढा येत होता ना, ते 1 वाजता म्हणून लागले तू काहीच करू नको, तू झोप म्हणून. तर थोडंसं 12 वाजता मी सगळं केल्यानंतर थोडंसं झोपली होती 1 तास आणि नंतर डबल उठले. जेवण वगैरे केलेले आहेत पप्पांना, आम्ही सगळ्यांनी जेवण केलेले आहेत आणि सोबत काही घेतलेलं नाही, फक्त दिवाळीचं थोडंसं चिवडा वगैरे फळं घेतलेले आहेत. आणि भूक लागली तर बाहेर काय खायचं आहे. तर स्वयंपाक बनवायला तेवढी एनर्जीच नव्हती माझ्यामध्ये. हे म्हणले राहू दे जाऊ दे म्हणले बनवू नको, कारण तेवढा टाईमच गेला ह्याच्यामध्ये. आवरून स्वतःला निघायचं म्हणलं ना खूप अवघड आहे. म्हणजे घरी कोण असलं ना, म्हणजे सासू वगैरे कोण असलं घरी तर माणूस तसंच निघते आपापलं आवरून, पाठीमागलं ते बघतात म्हणून. हे आहे त्याच्यामुळं मला जास्त काळजीनं सगळं बघावं लागायले. तर सगळं फायनली मी आटोपलेलं आहे. फक्त एकट्याचे कपडे वरी ठेवले आहेत, एकट्यासाठी थोडेसे भांडे वरी ठेवले आहेत, बाकी काय नाही, सगळं बांधून वगैरे ठेवलेलं आहे. झाकून झुकून मशीन पण मी सगळी पॅक केलेली आहे. तर असं आहे आणि निघालेले आहे ना आता सध्या. खरं सांगायचं तर लय बोर होईल. हे तर रात्री लयच बोर झाले होते, म्हणले ते तू तर जाईलच पण एवढ्या लवकर, बघत बघत दिवस गेले. तर असं. तर ॲटो पॉईंटपर्यंत पप्पाला आता हे समोर नेऊन सोडणार आहेत, पाठीमागून मला जायचं आहे, कारण पप्पाजवळ आता बॅगी वगैरे आहेत ते गाडीवर नेऊन सोडते, नंतर हे मला न्यायला येतील.
तिथं बंद काय निघलाय काय ते?
होय, काय झालं मला?
समोर फुटत ते.
हो,
माझ्या काय झालं?
कुणी नेला बाय आता चप्पल इथला?
तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. पप्पा ते गेलेले आहेत आता, बॅग वगैरे घेऊन समोर गेलेले आहेत. एक बॅग आहे ती पाठीला अडकायची, त्याच्यात जास्त काही वजन नाही, हलकी फुलकीच आहे, तर ती मी घेणार आहे. आणि तर हे पप्पाला सोडायला गेलेले आहेत. तर म्हणलं गुलाबजाम खावा, तर गुलाबजाम खाल्लेला आहे. मग
जा, काळजी घ्या मग आता काय.
हा.
Bye bye.
बेबीला दररोज किस भेटत होती, आता फोनवर भेटल.
आता शेवटची.
अय्यो.
चला. काय वाट लावायला दमन. अगं बस.
गावाकडे जायची जेवढी ओढ होती तेवढीच मला ह्यांना सोडून जायचे तेवढेच दुःख होतं, कारण मला ह्यांना सोडून जावं वाटत नव्हतं. आणि ज्यावेळेस मी गाडीवर बसले त्यावेळेस ॲटोमॅटिकच डोळ्यातून पाणी व्हायला लागलं. एवढं जास्त बोर झाले होते मी, मला असं रडू कंट्रोलच होत नव्हतं. हे पण खूप जास्त बोर झाले होते. ह्यांनी तर गॉगलच घातला होता आणि ॲटोमध्ये बसवला आणि PMT बस स्टँडला जायचं होतं, तर बॅगी वगैरे आम्ही दोघं ॲटोत बसला, पप्पा आणि मी. नंतर पुन्हा मग हे म्हणले मी पुढं घेतो गाडी म्हणले PMT बस स्टँडला. तर हे समोर मोटरसायकलवर इथं आलेले आहेत, आम्ही इथं आलात पुन्हा. तर हे मला बसमध्ये मळमळ होते म्हणून ह्यांनी लगेच पुड्या घ्यायला गेले सोपच्या वगैरे. तर पाहू शकता एवढ्यामध्ये. तुम्ही कशाने आला?
सकाळ
एसीच्या गाडीनं आला का साध्या?
साध्या गाडी.
हे सोपच्या पुड्या वगैरे आणजेपर्यंत बस पण लागली होती आणि आले ना आले की सोपच्या पुड्या वगैरे माझ्याजवळ दिल्या, बॅगी वगैरे उचलल्या, आमच्या दोघांना बसमध्ये बसवलं आणि खाली उतरले आणि खिडकीतून बाय बाय वगैरे केलं. आणि ते ज्यावेळेस मला टाटा बाय बाय करत होते, बोलत होते, त्यावेळेस मी फक्त आणि फक्त माझ्या डोळ्यातून अश्रू गळत होते, म्हणजे मी रडत होते, काय बोलावं ते पण सुचत नव्हतं. ते म्हणू लागले का रडतेस म्हणू लागले आणि माझं बघून ते पण खूप जास्त इमोशनल झाले होते. पण काय करणार, ते म्हणले आता काय म्हणले आपल्या गावाकडे जायचं आणि पुन्हा काय रिटर्न येताना बेबीला घेऊन यायचं असं म्हणून माझी समजूत काढली. पण अवघड वाटण्याचं त्यांनी माझी तेवढी काळजीच केली. माझ्या पूर्ण प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. असं म्हणजे काळजी करतातच, पण प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये त्यांनी माझी खूप जास्त काळजी घेतली, कारण मला उलट्याचा त्रास वगैरे खाण्यापिण्यापासून त्यांनी खूप जास्त माझी हेल्प केलेली आहे. आणि त्यासाठी मला एवढं खूप अवघड वाटत होतं की ह्यांना मी आता 7व्या महिन्यातच सोडून जात आहे, कारण का आता त्यांना स्वतःला हाताला करून खायचं.
तर एवढ्या सगळ्या गोष्टी कसं मॅनेज करतील कसं नाही, त्यामुळं मला ह्यांची खूप जास्त काळजी होत होती. तर हे म्हणले माझं काही टेन्शन घेऊ नको, तू फक्त आता तुझी काळजी घे. आणि नंतर ह्यांनी मला कॉल केला, छान बोलले. नंतर मला रिलॅक्स जरा फील व्हायला लागलं. आणि नंतर आम्ही मनपाच्या बसस्टँडला पोहोचलात आणि तिथून पुन्हा आम्ही पुणे स्टेशनसाठी PMT घेतली आणि पुणे स्टेशनला आलेलो आहोत सध्या. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर बाहेर आम्ही प्लॅटफॉर्म तिकीट वगैरे ते घेतलं होतं, पण नंतर आम्ही बाहेर टाईम होता त्यासाठी मी म्हणलं ह्यांना आपण बाहेरच बसू म्हणून. तर बॅग वगैरे पप्पांनी ठेवल्या इथं आणि बॅगवरून मी इथं बसले. तर पप्पा म्हणले बाहेरून काहीतरी खायला वगैरे आणतो म्हणले चांगल्या हॉटेलमधून वगैरे, त्यासाठी हे गेले होते बाहेर. मी नको म्हणलं होतं तरी पण मग बाहेर बसलात आम्ही ट्रेनचा टाईम होजेपर्यंत. नंतर पुन्हा मग आम्ही वर गेला. प्लॅटफॉर्म 4वर आमची ट्रेन लागणार होती, त्यासाठी आम्ही इथून प्लॅटफॉर्मवर निघाला. तर पाहू शकता खूप जास्त गर्दी होती, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच. तर एवढी गर्दी पार करताना पप्पाचं लक्ष पूर्ण माझ्याकडं होतं, दमाने ये असं चल हे ते म्हणून. तर आता सध्या पाहू शकता तिकडे जात आहोत आणि ह्यांच्या पण सारखा फोन होता, तुम्ही पोहोचलात का नाही, किती टाईम आहे हे ते सगळ्या गोष्टी होत्या. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर पप्पाकडे 3 बॅग होत्या आणि जी हलकी फुलकी बॅग आहे ती मी अडकवली होती पाठीला. तर इथून येताना पप्पा दमाने म्हणले होते, खूप जास्त गर्दी होती. ज्यांची ट्रेन आलेली आहे ते वर जात होते आणि ज्यांची ट्रेन लागणार आहे ते खाली जात होते प्लॅटफॉर्मवर 4वर. तर इथं आलेले आहोत. तर इथं पाहू शकता ट्रेन येत जात आहेत. तर आमची ट्रेन 7:15ला लागणार होती. पुन्हा नंतर असं करत करत म्हणजे पुन्हा म्हणाले 7:30ला. तर जिथं आम्ही रिझर्वेशन केलेलं होतं, जे डबा आमचा लागणार आहे त्या डब्याच्या ठिकाणी आम्ही तिथं S2 वगैरे असे आपल्या ट्रेनच्या डब्याचे नावं देतात, तर तिथं जाऊन आम्ही थांबलो होतात. तर आता सध्या 7 7:30 वाजलेले आहेत. 7:15चा टाईम होता, तर 7:30ला ट्रेन आलेली आहे. तर ह्याच ट्रेननं जायचं आहे. तर गाडी थांबल्यानंतर जे डबा आहे रिझर्वेशन केलेला ते डबा बघून त्या डब्यामध्ये बसायचं आहे. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर उभी आहे.
तर फायनली आम्ही आमच्या ट्रेनच्या डब्यात येऊन बसलेले आहोत आणि जे आमचे सीट वगैरे होते ते बघितले, चेक केले नंबर वगैरे आणि बसलेले आहोत इथं. तर तोपर्यंत बसावं म्हणलं, लगेच कुठं झोप येणार आहे. ते स्लिपिंगचे डबे आहेत, म्हणजे झोपून जायचे, सेपरेट एक जणाला एक सीट, तर असं बुक केलं होतं. तर इथं फॅसिलिटीज खूप छान आहेत, मला आवडल्या. तर आपल्याला उशाला घेण्यासाठी उशी आहे, पुन्हा पांघरण्यासाठी रग आहे आणि नंतर आतरण्यासाठी पण आहे. आणि विशेष म्हणजे ते सगळ्या गोष्टी पॅकिंग आहेत, ज्यांनी यूज केल्या ते आपल्याला हे करायचं नाही. पॅकिंग ते ना असे हे ठेवलेले आहेत लावून, आपण ते पॅकिंग फोडायचं आहे. इथं पाहू शकता एवढेमध्ये. तर ह्याच्यामध्ये बेडशीट वगैरे आतरायचं, पांघरायचं आणि उशा सगळंच ठेवलेलं आहे. ते घ्यायचं आहे, आतरायचं आहे, पांघरायचं आहे. तर अशा प्रकारे खूप छान फॅसिलिटीज होत्या, छान वाटलं आणि गर्दा नव्हता विशेष म्हणजे छान. दुसऱ्या स्लीपिंगच्या आता स्लीपरच्या डब्यात काय झालेलं आहे, जनरल डब्यासारखी गर्दी झालेली आहे. तिकीट बुक केलं तरी त्याच्यामध्ये दुसरे माणसं येऊन बसत आहेत आणि खूप जास्त गर्दा होत आहे. तर इथं कुणीच नाही, फक्त ज्याचं सीट आहे तेच होतं. तर तोपर्यंत मी त्या गाणे लावून कानात ऐकत बसले होते. थोड्या वेळ बसावं म्हणलं, आता लगेच कुठं झोप येणार आहे. तर नंतर मग पप्पानं मला अंथरूण करून दिलं. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये मला म्हणले तू आता आराम कर म्हणले, कारण प्रवास 2-2.5 तासाचा केला होता बसनं, घरून इकडे यायचेपर्यंत 2-2.5 तास लागतो पुणे स्टेशनला यायला. तर तिथं पण बसण्यात आलं. पुन्हा नंतर इथं ट्रेनची वाट बघत बसला होता आम्ही 1-1.5 तास. त्यामुळं म्हणले आता तू आराम कर म्हणले, टाईम झाला आहे. आणि ट्रेनमध्ये पण अर्धा एक तास बसलात. मग थोडंसं खाल्लं पण, कारण बाहेरून येतानाच खायला आणलं होतं सोबत, असं समोसा वगैरे घेतला होता. तर पाहू शकता हे रग आहे, हे सगळं नवीनच आहे. तर पप्पानं मला अंथरूण वगैरे दिलेलं आहे. मी खाल्ल्या सीटवर आहे आणि वरच्या सीटवर पप्पा झोपलेले आहेत. तर वरी पप्पा आहेत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. मी तर म्हणलं होतं ट्रॅव्हल्सनं यायचं म्हणून, पण हे म्हणले नको म्हणले ट्रॅव्हल्सनं, कारण ट्रॅव्हल्स 1-2 वेळेसच थांबते आणि अशा सिच्युएशनमध्ये वॉशरूमचा खूप प्रॉब्लेम होतो, सारखं सारखं जावं लागतं. आणि इथं ट्रेनचा डबा हा खूप स्वच्छ पण होता, वॉशरूम वगैरे पण खूप चांगले होते, चांगले फॅसिलिटीज होत्या. आणि AC आपल्याला थंडीनुसार कमी जास्त पण करता येत होती, नंतर कमी केली होती. तर पाहू शकता नंतर नाईटला अशा लाईट वगैरे लावल्या होत्या. त्यानंतर ह्यांचे पण सारखे फोन होते, व्यवस्थित बसलात का म्हणून. त्यांना नंतर व्हिडिओ कॉलवर वगैरे दाखवलं, सगळं व्यवस्थित आहे म्हणून. तर बरं झालं म्हणले आणि गुड नाईट म्हणून झोपले म्हणले, पोहोचल्यानंतर कॉल कर. तर त्यांनीच कॉल केला होता पहाटं. तर पाहू शकता आम्ही आता पोहोचलेले आहोत, परळीमध्ये आलेले आहोत. तर आता आमच्या लोकेशनला पहाटं 5ला तिथं पोहोचलेले आहोत आणि इथून गावाकडे जायला सध्या तरी वाहन नाही, त्यामुळं आम्हाला इथंच वेट करावं लागणार आहे सकाळ होईपर्यंत, कारण इथून 8 वाजता बस आहे गावाकडे जाण्यासाठी, त्या अगोदर ॲटो नाही, काहीच नाही. तर तोपर्यंत इथं महिला प्रतीक्षालय आहे, तोपर्यंत मी तिथं जाऊन बसले. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये इथं बॅग वगैरे ठेवून आता इथंच बसायचं आहे. आणि थंडी तर खूप जास्त इकडं आहे, कारण तिकडं पण आहे, तिकडं गावाकडं जरा जास्त थंडीचं वातावरण आहे. आणि विशेष म्हणजे माझं जे जर्किंग आणायचं होतं स्वेटर थंडीसाठी, तेच माझं तिथं विसरलं आणि मी विसरण म्हणून ते वरी काढून ठेवलं होतं आणि तेच विसरलं. तुमच्यासोबत असं होतं का, आपल्याला जी गोष्ट आवर्जून न्यायची असते आणि ती विसरते, तर तीच विसरलेली आहे माझी. तर महिला प्रतीक्षालय तिथं वेटिंगचं आहे, तर तिथं मी त्या रूममध्ये येऊन बसले. तिथं वॉशरूमची पण सोय आहे. तर तोपर्यंत मी डोकं वगैरे व्यवस्थित विचारलं. तर उतरल्या उतरल्या तुम्ही पाहिलंच माझा अवतार कसा झाला होता. तर म्हणलं थोडंसं फ्रेश व्हावं, तोंड वगैरे धुलं आणि डोकं वगैरे विसरून बसले, फ्रेश झाले. आणि नंतर पुन्हा मग सकाळ वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालात बस स्टँडला तिकडून जाण्यासाठी. तर पहाटे 5ला पोहोचलो होता. जोपर्यंत अंधार होता तोपर्यंत आम्ही रेल्वे स्टेशनलाच थांबला होता. तर पाहू शकता आमच्या परळचं रेल्वे स्टेशन कसं आहे. तर हे आहे परळचं रेल्वे स्टेशन आणि इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पण पाहू शकताय तुम्ही. तर बस स्टँडला जायच्या वेळेस नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे प्याला आणि थोडंसं पोहे वगैरे खाल्ले. तर फायनली आता बसमध्ये बसलेले आहोत. असं वाटत होतं घरी कवा जातात आणि कवा नाही, कारण पहाटे 5 वाजल्यापासून आला होता, तर खूप बोर होत होतं. आणि खरंच आपण जेव्हा रात्रभराचा प्रवास करतात त्यावेळेस असं वाटतं की थांबायला नको, डायरेक्ट घरी जावं म्हणून. मला तर एवढं जास्त बोर होत होतं ना, हे टाईम कट्टा कटत नव्हता. पण फायनली 8 वाजल्यानंतर बस लागली, बसमध्ये बसलात आणि पुन्हा मग घरी निघाला. तर पाहू शकता इथं रस्त्याचे बांधकाम वगैरे चालू आहेत. तर इथं हे पूल तुटला होता, तर इथं ह्याचं बांधकाम चालू आहे. हे आहे नदी. तर पाहू शकताय गावाकडलं वातावरण कसं आहे. आता या शेती वगैरे बघूनच करमतं गावाकडलं. तर असं म्हणजे गावाकडं आपल्या जायची ओढ वेगळीच असते. तर मला तर खूप छान वाटू लागलं जसं जवळ गाव येईल तसं. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, आता आम्ही पोहोचणारच आहोत थोड्या वेळात. तर फायनली आम्ही घरी आमच्या पोहोचलेलो आहोत.
झाडायला भरून गेले आपलं तर घर, झाडायलाच गेले म्हणलं गच्च होऊन गेलाय झोपाळा.
तर हे आहे माझं माहेरचं घर आणि आईनं आल्याबरोबर कुटका उतरून टाकलेला आहे. आणि पाहू शकता आमच्या दारामध्ये किती झाडं वगैरे आहेत, पेरूचे जांब आहेत, बदामाचे, तर ते तुम्हाला पुढे दिसेलच.
तर फायनली आले मी घरी. तुझं बघा आई पप्पा दोघे बघ आमचे जांब किती लागले जांबाला जांब.
खरं आहे ते, सासर घरी नवरा आणि माहेर घरी आई यांच्याशिवाय भरलेलं घर सुद्धा रिकामं वाटतं. तर खरंच मला खूप छान वाटलेलं आहे घरी आल्या आल्या.
तर आल्या आल्या मस्तपैकी एक जाम तोडला आणि खायला सुरुवात केली. हे जाम खूप गोड आहे आणि पर्सनली माझ्या आवडीचं आहे. 4-5 प्रकारचे जांब आहेत, ते प्रत्येक वेगवेगळ्या जातीचे आहेत. आणि पाहू शकता एवढे म्हणजे आमच्या घराच्या समोर एवढी खूप सारी झाडं आहेत, पूर्ण सावलीनं घर भरलेलं आहे. आणि इथं सगळ्यांना भेटून, आईला वगैरे सगळ्यांना भेटून मला खूप छान वाटलेलं आहे. अगदी प्रसन्न मन झालेलं आहे. तर हा ब्लॉग मी इथंच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.